माईब्या सोबत ससा पळणार आहे, घरचा सास पळणार आहे इकडं.
सालवरचा मया ड्रायव्हर आपण बायला चल चला.
तिकडे गाडी बारणेवाल्यांची गाडी पळणार आहे. देवीच्या संदीप फुलवरे बारणेकरांचा ब्रह्मा पळणार आहे. सुंदर अशी महत्वपूर्ण गाडी पळणार आहे आजच्या मैदानात. मांगरुल विरुद्ध बारणे.
गाडी आली बाबा देव.
किकीवाल्यांची बाजू दिली का हो? हे घेऊन टाका ना पुकार तुम्ही. हा गणपटावर पोहोचला आपण मांगरुलांच्या गाडी चला. अहो, पुकारला मी पुकारतो ना, आहे ना माझ्या लिहून नोंदणी.
पुकारली पुकारली.
बिंदोरला नाव तर यज्ञ जलधर काकडे अक्कुरले जोर धरले. सत्य प्रसन्न सारस सागर भोयर रोहित ऋषिकेश भोयर श्रीडम पनवेल. बघा आमच्याकडे सतरावं नाव बिंदोरला आहे. सुंदर भुंडा ग्रुप चिंचवली गोवे फक्त बैलजोरी साईड डावी दोन बादल्या अर्धा गोंड.